आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोपरगाव शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कल जवळ, कोपरगाव. मोफत सुविधा: एन्जिओग्राफी, सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीसाठी पन्नास टक्केपर्यंत सूट, औषधांवर वीस टक्के सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव, त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन्न पंचावन्न.
प्रेम संबंधातूनच पोटच्या मुलाचा खून, खून करून मृतदेह फेकला नदीत. तब्बल दीड महिन्यानंतर खुनाचा उलगडा. डिसेंबर दोन हजार चोवीस वीस तारखेला कोपरगाव तालुक्यामध्ये एक खळबळजनक घटना घडली. कोपरगाव तालुक्यातील चासनळी या ठिकाणी गोदावरी नदीच्या पात्रामध्ये अंदाजे पाच वर्षाच्या मुलाचा मृतदेह पांढऱ्या रंगाच्या गाठोड्यात आढळून आला होता. यामुळे तालुक्यासह जिल्ह्यात खळबळ उडाली होती. हा मृतदेह कोणी टाकला? हा खून कोणी केला? घातपात आहे का? अंधश्रद्धेतून झालेला प्रकार आहे का? अशा अनेक प्रकारच्या चर्चा तालुक्यात होत होत्या. हा मृतदेह सापडल्यानंतर चर्चांना उधाण आलं होतं. चक्क दीड महिन्यानंतर या खुनाचा उलगडा झाला आहे. गोदावरी नदी पात्रात वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पोलीस पाटील प्रकाश रामनाथ शिंदे, वय त्रेपन्न, चासनळी यांनी पोलीस स्टेशनला खबर दिली. गोदावरी नदी पात्रात पाच वर्षाचा अनोळखी मुलाचा मृतदेह पांढऱ्या रंगाच्या कापडाच्या गाठोड्यात आढळून आला. पोलिसांनी या ठिकाणी धाव घेतली आणि या ठिकाणी पोलिसांनी तपास करायला सुरुवात केली. पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला. पोलिसांनी तपास केला. शेजारच्या गावात या संदर्भात माहिती काढण्याचा प्रयत्न केला. यानंतर या ठिकाणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती. ग्रामीण रुग्णालय कोपरगाव या ठिकाणी पोस्टमार्टम करण्यात आले. पोस्टमार्टमच्या रिपोर्टमध्ये डोक्याला मार लागल्या आहे, त्यामुळे या बालकाचा मृत्यू झाला आहे असा अहवाल या ठिकाणी आला. पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने सदर मुलाचे मृतदेह सदर मुलाचं प्रेत गोदावरी नदी पात्रामध्ये आणून टाकल्याचे निष्पन्न झाले. सदरचा गुन्हा हा कोपरगाव पोलीस स्टेशनला दाखल झाल्यानंतर तपास सुरू झाला. कुठल्याही प्रकारची माहिती नाही, कुठल्या प्रकारचं या ठिकाणी पुरावा मिळत नसल्यामुळे तपास कामामध्ये अनेक अडथळे आले. कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी या तपासासाठी वेगवेगळे पथके तयार केली व हे पथके विविध भागामध्ये पाठवून याचा तपास सुरू केला, परंतु काहीच माहिती मिळत नव्हती. नंतर तपासात चासनळी परिसरामध्ये सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करण्यात आली. सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करताना एक सीसी फुटेज त्यांच्या हाती आले. या सीसी फुटेजमध्ये संशयित आढळून आले आणि या संशयितांची चौकशी पोलिसांनी सुरू केली. या सीसी फुटेज टीव्ही मध्ये जे फुटेज दिसत होते ते संशयित असल्याचे निष्पन्न झाले. या संशयितांची चौकशी नागरिकांकडे करण्यात आली आणि हे आजूबाजूच्या गावात देखील हे सीसी फुटेज दाखवण्यात आले. सदरची ही व्यक्ती सोमनाथ लांडगे, राहणार डोराळे, तालुका राहता यांच्याकडे कामास होती. त्या ठिकाणी जाऊन पोलिसांनी चौकशी केली, परंतु ते त्या ठिकाणाहून पसार झाले होते. यात त्यांचे नाव निष्पन्न झाले. सागर वाघ असे त्या व्यक्तीचे नाव होते. त्याच्याबरोबर ती महिला देखील होती. त्या मुलाचे नाव कार्तिक असे पुढे आले. कार्तिक ज्ञानेश्वर बदादे असं त्या मृत्यू झालेल्या मुलाचे नाव निष्पन्न झाले आणि त्या महिलेचे नाव होते शीतला ज्ञानेश्वर बदादे. आता या ठिकाणी या चौकशी दरम्यान संशयितांची नावे हे निष्पन्न झाली होती. त्यानंतर तपासाला गती मिळाली.
पोलिसांनी हे नाव निष्पन्न झाल्यानंतर, संशयित नाव कळाल्यानंतर त्यांनी चौकशीला सुरुवात केली. त्यांच्या गुप्त बातमीदारांपर्यंत ही बातमी पोहोचवली आणि त्याचा शोध सुरू केला. दिनांक पाच अकरा दोन हजार चोवीस रोजी शीतल व तिचा प्रियकर सागर वाघे वारोळे, तालुका चांदवड येथून पळून आल्याचे निष्पन्न झाले. तेथून ते त्यांच्या मुलासह पळून आल्याचे हे निष्पन्न झाल्यानंतर ते पुढे येऊन काही दिवस राहू लागले. परंतु त्यांच्या प्रेमसंबंधामध्ये त्यांचा मुलगा हा अडसर ठरायला लागला, म्हणून त्यांनी दोघांनी मिळून त्या मुलाचा खून केला आणि त्याचा मृतदेह कोपरगाव तालुक्यातील चासनळी या ठिकाणी गोदावरी नदीच्या पात्रात आणून टाकला. अत्यंत धक्कादायक अशी ही घटना या कोपरगाव तालुक्यात घडली. त्यानंतर या मुलाचा मृतदेह खून करून फेकल्यानंतर कोपरगाव तालुक्यात खळबळ उडाली. मृतदेह आढळून आल्यानंतर नागरिकांनी या ठिकाणी मोठी गर्दी केली आणि तालुक्यात नाना प्रकारच्या चर्चा होऊ लागल्या. पोलिसांनी या प्रकरणामध्ये अत्यंत चतुराईने आणि शांतपणे या प्रकरणाचा शोध घेऊन आरोपीला अखेर दीड महिन्यानंतर अटक केली आहे. कुठलेही पुरावे नसताना, अत्यंत मोठ्या अडचणी असताना देखील पोलिसांनी दीड महिन्यानंतर या खुनाचा अखेर उलगडा केला आहे. दिनांक आठ दोन दोन हजार पंचवीस रोजी शीतल वदादे ही दिंडोरी येथे आहे अशी गुप्त बातमीदारांकडून त्यांना माहिती मिळाली. त्यानंतर या ठिकाणी पोलिसांनी प्रत्यक्षात जाऊन या ठिकाणी शोध घेतला. त्या ठिकाणी ती आढळून आली. तिथून तिला अटक केली. तिची विचारपूस केली. तिच्या विचारपूस केल्यानंतर पोलिसांनी तिचा प्रियकर कुठं आहे त्याची चौकशी केली. तिचा प्रियकर सागर वाघ हा भौर, तालुका देवळा येथे असल्याची माहिती दिली. नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यालाही त्या ठिकाणाहून अटक केली. अशा पद्धतीने दीड महिन्यानंतर पोलिसांनी या खुनाचा उलगडा केला आहे. यात प्रेम संबंधातून आईनेच पोटच्या मुलाचा खून करून मृतदेह नदीत फेकल्याचे निष्पन्न झाले आहे. धन्यवाद.
अशाच क्राईमच्या बातम्या पाहण्यासाठी, क्राईम चर्चा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मूळव्याध, भगंदर, फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचील आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी नऊ ते दुपारी बारा पर्यंत. संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार रविवार दुपारी तीन ते सहा साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शून्य आठ शून्य शून्य एकशे अठ्ठावीस. अधिक माहितीसाठी संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस यांच्याशी संपर्क साधावा.